नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल विटॉक्सवरती, जिथे आपण बोलतो आयुष्याबद्दल, पैशाबद्दल आणि प्रेरणेबद्दल. तर आजचा विषय आहे घरातल्या ब्लॉगबद्दल. तर आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे, कारण आज आपण ब्लॉगचं शूटिंग हे एक खास शूटिंग केलेलं आहे. तर आज श्रावणी सोम श्रावण श्रावण महिना चालू आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण पूजा वगैरे करतो घरामध्ये, लक्ष महालक्ष्मीचं पूजा, सरस्वतीची पूजा आणि त्याचबरोबर विविध प्रकारच्या पूजा आपण श्रावण महिन्यामध्ये करत असतो. तर आज आमच्या पण घरात देखील पूजा केलेली आहे, महालक्ष्मीचं पूजा, ज्याला म्हणतो वरमहालक्ष्मीचं पूजा केलेलं आहे. तर त्याचं आम्ही शूटिंग केलेलं आहे. तर त्याचं आम्ही आज या व्हिडिओमध्ये दाखवणार होतो त्या पूजेचं आणि पूजेच्या तयारीपासून. काल गुरुवार होता, तर काल आम्ही मार्केटमध्ये जाऊन, बाजारामध्ये जाऊन पूजांच्या सामानाची खरेदी, त्याचबरोबर फूल, फळ, त्या सर्वांची खरेदी आम्ही केली. तर ते पूजांच्या पूजाच्या सामानाच्या खरेदीपासून ते पूजापर्यंत या सगळं आम्ही छोटे छोटे शॉर्ट्स घेतलेले आहेत आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला शेवटी सांगा तुम्ही. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला.
आज गुरुवार गुरुवारी खरेदीसाठी आलो मार्केटमध्ये संध्याकाळी. तर पहिल्यांदा मी फळांची खरेदी केली. तर फळं कोणते कोणते पाहिजे होते ते फळं सगळं बघितले, चौकशी केली आणि त्याच्यानंतर फळं घेतलं. आणि त्यानंतर हाराच्या दुकानमध्ये आलो. तर फुलं लागणार होते पूजेसाठी, तर फुलांची खरेदी, फुलं, त्याच्यानंतर बेलाची पत पानं आणि त्याचबरोबर हार लागणार होता, त्याचे सगळे खरेदी केले. आणि त्याचबरोबर सामान, पूजेच्या सामानाची पण खरेदी आम्ही या दुकानातून केली. तर चांगल्या स सगळ्या चांगल्या वस्तू आम्हाला भेटल्या. आणि त्यात नारळ पण बघितलं आम्ही आणि त्याचबरोबर राखी पण विकायला होते, तर राख्यांची पण खरेदी इकडे झालं आमचं, राख्याची खरेदी. तर त्याचबरोबर राख्या खूप सुंदर होत्या मार्केटमध्ये बघायला मिळाल्या आणि त्या मार्केटमध्ये गर्दी पण फार होती. त्याच्यानंतर आम्ही आलो किराणा दुकानमध्ये. तर किराणा दुकानमध्ये आम्हाला नारळ घ्यायचं होतं, कारण पूजेच्या दुकानमध्ये आम्ही नारळ पाहिलं तर नारळ चांगलं नाही होत नव्हतं तिकडं आणि आम्हाला खास लक्ष्मीसाठी, लक्ष्मीला ठेवण्यासाठी नारळ आम्हाला पाहिजे होतं आणि ते नारळसाठी आम्हाला चांगलं नारळ पाहिजे होतं. त्यामुळे मी किराणा दुकानामध्ये आलो आणि नारळाची खरेदी केली. आणि नारळाची खरेदी करता करता आम्हाला इतर धान्याची पण खरेदी करण्यासाठी जे खास करून पूजेसाठी लागणार होतं, तर त्याची पण खरेदी आम्ही या दुकानातूनच केली. आणि त्याचबरोबर आजूबाजूला तुम्ही गर्दी बघू शकता, खूप गर्दी होती, कारण का सलग पाठोपाठ सण आहेत आता, तर त्याची गर्दी फार होती मार्केटमध्ये. आणि त्याचबरोबर घरी आलो. घरी आल्यानंतर पूजेची तयारी चालू होती, नारळ सोलणं, त्याच्यानंतर फळांची तयारी, तर अशा सगळ्यांची तयारी चालू झाली घरामध्ये. तर ती तयारी घरात आल्यानंतरच तयारी आम्ही चालू केली. त्याच्यामुळे हे हे सगळे चांदीचे सामान आपण बघू शकता. तर याचं धुण्यापासून पॉलिश करण्यापर्यंत हे सगळ्यांची तयारी. आणि रात्री जेवण वगैरे झालं. जेवण वगैरे झाल्यानंतर पूजेची तयारी केलं, जसं की डेकोरेशन वगैरे करावं लागतं बॅकग्राऊंडला. आणि त्याचबरोबर थोडंफार काय आहे ना की आमचं प्लॅनिंग होतं यावेळेस लक्ष्मीला साडी नेसायचं. आम्ही दरवर्षी तर नेसवतो, पण यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने साडी नेसायचं असं माझ्या मिसेसचं प्लॅनिंग होतं. तर त्याची तयारी आम्ही रात्रीच चालू केली. तर अशा प्रकारे आम्ही तयारी केली. सुप्रभात मित्रांनो, आज शुक्रवार सकाळी ठीक सहा वाजता उठलो दोघांनी आणि त्याबरोबर बरोबर आंघोळ वगैरे केली आणि रोजच्या नियमितप्रमाणे घरच्या देवांची पहिल्यांदा पूजा केली नियमितप्रमाणे. आणि त्याचबरोबर आणि त्यानंतर आम्ही Lakshmi पूजेच्या तयारीला सुरुवात केली. वरमहालक्ष्मीची पूजा आज आम्ही घरामध्ये केली, तर त्या पूजेची तयारी आम्ही सुरुवात केली. तर पहिल्यांदा फळांची मांडणी वगैरे केली, लक्ष्मीला हार वगैरे घातलं आणि साडी वगैरे पद्धतशीरपणे नेसलं आणि समईंचा व्यवस्थित नियोजनपणे नियोजन पद्धतीपणे समई वगैरे व्यवस्थित लावून घेतलं, फळांची तयारी वगैरे केली. आणि त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतर समई वगैरे लावल्यानंतर दिवा वगैरे देवापाशी लावल्यानंतर आरती वगैरे करून घेतलं, नारळ नारळाची आरती केली. त्याच्यानंतर आर चांदीच्या आरतीने देवाला प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर सगळ्यांचं भलं होऊ दे, सगळ्यांचं चांगलं होऊ दे अशी आम्हाला आम्ही देवासमोर प्रार्थना केली. हा सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे अशी पण आम्ही देवासमोर प्रार्थना केली. आणि त्याचबरोबर येत्या वर्षात आमचे चांगले सबस्क्रायबर वाढू दे अशी पण आम्ही देवाला प्रार्थना केली. चांगली फॅमिली आमची आमच्यासोबत चांगल्या फॅमिली मेंबर जुळू दे अशी पण आम्ही प्रार्थना देवासमोर केली. तर खूप छान वाटलं आम्हाला.
पूजा झाल्यानंतर नैवेद्याची तयारी केली. आज नैवेद्यामध्ये खास करून पुरणपोळी होती, वांग्याची भाजी, कढीची आमटी आणि त्यानंतर चपाती, भात, वरण, तूप आणि लक्ष्मीला आवडतो असे भजी आणि पापड याचा बेत होता. भजी आणि पापड हा खूप छान झाले होते, तर याचा बेत आज होता. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवलं. नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही सगळ्यांनी दुपारी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण खूप छान झालं होतं. सगळं पुरणपोळी वगैरे अगदी एकदम छान झालं होतं आणि आम्हाला जेवताना खूप मजा आली. त्यानंतर संध्याकाळीचे पाच वाजले आणि लक्ष्मीला आरती करून संध्याकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा होता, असा ग प्लॅन होता. बायकांचा कार्यक्रम हळदी कुंकूचा, त्यामुळे रांगोळी वगैरे काढला अंगणामध्ये घराच्या समोर आणि ग तयारी केली संध्याकाळच्या लक्ष्मीच्या पूजेची. घर वगैरे खूप सजवलं, घर वगैरे खूप स्वच्छ केलं होतं ऑलरेडी. त्याच्यानंतर संध्याकाळी लक्ष्मीची आरती केली आणि हळदी कुंकू कार्यक्रमाला सुरुवात केली.
आणि सर्व महिला हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आले आणि हळदी कुंकू घेतला. तर अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने <coughs> पार पडला आणि आम्हाला ह्याचा खूप आनंद झाला. हळदी कुंकूनंतर आम्ही हा पूजा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आमच्या घरातील लोकांना दाखवले, जे सोलापुरात राहतात, सगळ्या सगळ्यांना दाखवले आणि सगळ्यांनी Lakshmi पूजेचं दर्शन घेतलं आणि अशा पद्धतीने पूजा पार पडलं आणि याचा आम्हाला खूप खूप आनंद झाला. धन्यवाद.
तर कसा वाटला व्हिडिओ? अशा पद्धतीने आम्ही Lakshmi च्या पूजा केल्या आणि त्याचबरोबर नैवेद्य दाखवला, आरती केली संध्याकाळची आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम केला. तर कसा वाटला तुम्हाला? आणि कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा की खरोखरच पूजा आवडलं का तुम्हाला, आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात देखील हे पूजा केलं जातं का, किंवा कोणत्या पद्धतीचं पूजा तुमच्याकडे केलं घरामध्ये केलं जातं, तर ते सुद्धा फोटो असेल तर तुम्ही कमेंटमध्ये फोटोसुद्धा टाकू शकता. तर होप सो गाईज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर मी पुन्हा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मला मोटिवेशन भेटेल आणि पुढचे व्हिडिओ करायला मला खूप आवडेल. तर एवढंच आजच्यासाठी आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि स्टे ट्यून, आमच्यासोबत कंटिन्यू राहा. धन्यवाद, बाय बाय.